आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये याचा भाग 7वा. सखी राम जन्मला. जन्माचं कीर्तन ठीक 5 वाजता सुरू झालं. बुवा होते नारदीय कीर्तनकारांच्या परंपरेतले अशोक बुवा देशमुख. आख्यान अर्थातच स्वामी जीवन कार्याचा महिमा सांगणारं. बुवांचं गोड गायन आणि रसाळ वाणीतून भक्तीचा मळा फुलला. श्रोतृ समुदाय मनोभावे स्वामी स्मृतीत तल्लीन झाला. बाळ पाळण्यात घालण्यासाठी सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष आणि कैलासवासी तीर्थस्वरूप भाऊसाहेब देसाई यांचे सुपुत्र विजयराव देसाई सपत्नीक उपस्थित होते. राम जन्मला ग सखी राम जन्मला. राम म्हणजे रामभाऊ गोडबोले, आमचे आप्पा, आमचे स्वामी. भव्य व्यासपीठावर चहूबाजूनी राघू मोर बसवलेले असा सुंदर पाळणा होता. बाळ पाळण्यात घालण्यात आलं. सनई चौघडा झडू लागला, तुतारी निनादली, गुलाल उधळला, पुष्पवृष्टी झाली, मातृत्वाला पान्हा फुटला, पाळणा हलू लागला, अंगाई गीत सुरू झालं. सोहम दोरी जोजविते मी गाते अंगाई. या सांगता सोहळा कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी होते विश्व हिंदू परिषदेचे कार्याध्यक्ष आदरणीय अशोकजी सिंघल, माननीय खासदार अनंतराव गीते, ऊर्जामंत्री भारत सरकार, भागवताचार्य वाना उत्पात, हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर आदी. सुरुवातीला सेवा मंडळाचे आजीव सदस्य जयंतराव देसाई यांनी पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक म. अ. कुलकर्णी यांनी आपल्या प्रसन्न आणि ओघवत्या शैलीत श्रीयुत सिंघल यांची ओळख करून दिली. श्रीयुत सिंघल यांनी या शब्दात आपले विचार व्यक्त केले. आज धर्मांतराची गरज नाही, पण प्रत्येकाच्या हृदय परिवर्तनाची मात्र आवश्यकता आहे. देशाला 1947 साली राजकीय स्वातंत्र्य मिळालं, पण अजूनही धार्मिक आणि सांस्कृतिक स्वातंत्र्याचा सूर्य उगवला नाही. स्वामींच्या कार्याचा मनःपूर्वक गौरव करताना ते म्हणाले, सोहम अवस्थेत स्वामींनी केलेलं कार्य आपणा सर्वांना अनंतकाळ मार्गदर्शक ठरेल. यानंतर भागवताचार्य वाना उत्पात यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. स्वामी स्वरूपानंदांनी स्वरूप म्हणजे काय हे जगाला दाखवून दिलं, पण आज आपल्या हिंदू समाजाला मी कोण आहे याची ओळख पटवून देण्याची वेळ आली आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी लावलेला ज्ञानदीप स्वरूपानंदांच्या रूपानं घराघरात प्रकाशत आहे.
श्री जयंतराव देसाई यांनी समयोचित शब्दात आभार मानले आणि कार्यक्रम संपला. जन्मशताब्दीच्या पर्वणी काळात पंचक्रोशीतल्या लाखाहून अधिक स्वामी सेवकांनी पावस पंढरीतल्या स्वामीचरणांचं, पादुकांचं दर्शन घेतलं. या सर्व कार्यक्रमाचं संयोजन अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि कार्यवाह यांच्यासह सेवा मंडळाच्या सर्व सदस्यांनी उत्तम रीतीनं केलं होतं. आळंदी. आळंदीत तर उत्साहाचं उधाण आलं होतं. हजारो भक्तगणांच्या रूपात जणू स्वामी स्वरूपानंदच माऊलींच्या भेटीसाठी अलंकापुरीत दाखल झाले होते. अभंग ज्ञानेश्वरी पारायणाचा सप्ताह झाला. पारायणाच्या दिवशी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेताना स्वामी आणि माऊलींची गळामिठी घडत असल्याचा भास होत होता. साक्षात हे अद्वैताचं दर्शन होतं. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.